मंत्रिपदाची माळ गळ्यात पडलेल्या छगन भुजबळ यांचा यू-टर्न पाहायला मिळाला. मंत्रिपद मिळण्याचं श्रेय देण्यावरून भुजबळांनी एका दिवसात यू-टर्न घेतल्याचं दिसलं. आपल्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामुळे मंत्रिपद मिळालं अशी प्रतिक्रिया काल छगन भुजबळ यांनी दिली होती. मात्र आज Zee 24 तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अंतिम निर्णय घेतल्यानं आपल्याला मंत्रिपद मिळाल्याचं भुजबळ म्हणाले.
हे खरं आहे. पहिल्या मंत्रिमंडळाच्या वेळेला फडणवीस साहेबांनी तो आग्रह धरला होता की भुजबळांना मंत्रिमंडळात घ्या म्हणून, बरोबर? ठीक आहे, पक्षानं काय त्यावेळेला ठरवलं, काही झालं नाही. परंतु त्यानंतर मात्र जे आहे त्यांनी सतत प्रयत्न केले. एवढेच नाही तर दिल्लीचे जे आहेत आमचे आपलं भाजपचे जे प्रधानमंत्री आहेत, म्हणजे देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब, अमितभाई शाह यांनी सुद्धा प्रयत्न केले.
तुमचा कमबॅक फडणवीसांमुळे झाला.
नाही नाही, असं आहे की फडणवीस साहेबांची त्यावेळेला नागपूरला सुद्धा त्यांनी आग्रह धरला होता की यांना तुम्ही घ्या.
बरं, फडणवीसांचा आग्रह होता तुम्हाला घ्या म्हणून.
येस, हो हो, काय मला बावनकुळे स्वतः म्हणाले, फडणवीस पण म्हणाले मला.
हं, हं,
तो एक भाग झाला. त्याच्यानंतर एक आहे, सहानुभूती सगळ्यांचीच मिळाली.
हं.
मोदी साहेबांची सहानुभूती मिळाली, तुमचे अमित शाह साहेबांची सहानुभूती मिळाली. अगदी मालेगावला अमित शाह आले, स्टेजवर माझं नाव नसताना मला बोलवलं तर बोलवलं आणि तुम्हाला आठवतं की सगळे मंत्र्यांना बाजूला करून एकदम बसवलं.
हो, बाजूला बसवलं तुम्हाला. हं,
हे काइंड ऑफ इंडिकेशन आहे ते, समजलं ना?
हं,
तर हे झालं. पण एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी फडणवीसांचा मंत्री नाही आहे. फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाखाली मी काम करतोय. मी Ajit Pawar गटाचा NCPचा मंत्री आहे.
हं,
तर त्यावेळेला फडणवीसांनी सांगितलं तेव्हा नाही ना ऐकलं नाही.
हं,
आता जर सांगितलं असेल पण आता ऐकलं म्हणजे फायनल निर्णय कोणाचा? Ajit Pawar यांचा.
हं,
तो त्यांनी पार पाडला आणि मला घेतलं, संपला.
हं.